ब्युटिफुल फ्रेंड्स, आज आम्ही बनवणार आहे आलू वडे. चला.
ए, भजी बनवणार आहे. बेसनची भजी.
भजी बनव. मेथीची भजी. ओके.
ए, बेसनची भजी.
बेसनची भजी मला नाही कळत.
हा, बेसन.
ओके, पहिले आम्ही घेतलं बेसन, अजून कोथिंबीर, लाल मिरची. आता मी हिरवी मिरची.
ही लाल मिरची आहे का हिरवी मिरची आहे?
आता आम्ही माझ्या मम्मीने टाकले बघा मीठ. अजून बघायचं ते पण.
अरे हो, थांब एक मिनिट, दाखवते मी.
माझ्या मम्मीने ॲप्रॉन घातलं.
हे बेसन,
हे बेसन,
त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकायची पहिले. ओके, थोडी टाक.
त्याच्यानंतर चिरलेली मिरची.
मिरची. ओके.
का विसरायला लागली काय सगळं?
ही जास्त का मिरची टाकली?
अरे नाही तिखट होणार आहे, ती खूपच कमी आहे तशी त्या पिठासाठी, जास्त नाही आहे, कमी पिठासाठी.
आता तर वाटतं पीठच नाही आहे त्याच्यात.
त्याच्यानंतर मीठ टाकायचं छान.
मीठ.
ओके,
आता फक्त आम्हाला ते सगळं टाकायचं.
त्याच्यामध्ये थोडीशी थोडीशी हळद,
पहिले हळद, थोडीशी हळद. ओ,
त्याच्यानंतर थोडासा ओवा,
दिसत नाही ग Mummy.
तो असं चोळून टाकायचा ओवा.
ओ ओ ओवा दाख.
ओके,
ओ अगं
इथे घेऊयात मग दिसेल. हे बघ, छानपैकी घेतलेला आहे सगळं.
येस,
आता थोडंसं ओवा टाकते.
ओवा मी पण करते ओवा. ओके, आता मग ठेवायचं. मला काय करायचं?
थोडंसं ओवा टाकायचं,
ओवा, मीठ.
मीठ नाही, ओवा.
ओ, आता मागाशी
ओवा नाही, सॉरी सॉरी, सोडा.
सोडा.
तुझ्यासारखं झालंय माझं काम.
ओ, आता मगाशी झाला होता.
आता हे छान मिक्स करून घ्यायचं असं.
मी पण करू?
नाही नाही नाही, हात नको खराब करू, दाखवते तुला मी फक्त. हे बघ, हे असं पूर्ण प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं,
Mummy, मी पण करणार होती ना.
पूर्ण प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं. हात स्वच्छ केले, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आता.
हा बघ, पाणी. आम्ही पेतो ना, तेच पाणी वापरायचं आहे आम्हाला. ओ वाव, मी मिक्स.
थांब थांब थांब, पूर्ण मिक्स झाल्यावरती तू हात लाव.
ओके, माझ्या हात मी स्वच्छ केलं आता.
एक मिनिट थांबा, उठ मग पाठीमागे सरक.
ओके, वाव यार, सॉफ्ट.
हे पीठ किती मिनिटासाठी ठेवून द्यायचं मिक्स करून? 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं.
मी नाही मिक्स करणार.
नाही, छोट्या मुलांनी नाही करायचं आहे. ओके, असं मिक्स करून.
ओके.
चल चल तोरा.